रायगड जिल्ह्यातल्या माणगाव रेल्वे स्थानक शेजारी असणाऱ्या Joshiwadewale या हॉटेलमध्ये ग्राहकांनी ऑर्डर केलेल्या वड्यांमध्ये मीठ कमी असल्या कारणाने विचारणा केली असता हॉटेल व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यात अकरा सप्टेंबर रोजी जोरदार राडा झाला होता. यानंतर दोन्ही गटाकडून या संदर्भात एकमेकांना मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा सर्व प्रकार कॅमेऱ्यात देखील कैद झाला होता. यानंतर परस्पराविरोधात गुन्हे देखील माणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. यानंतर या हॉटेलचे मालक शुभम जयस्वाल यांनी सुद्धा या घटनेचा प्रकार सांगत आता दिलगिरी व्यक्त केली आहे. मनसेचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष राज पार्टे यांनी मनसे स्टाईलमध्ये Joshiwadewale या ब्रँडचे मालक शैलेश जोशी यांच्याजवळ फोनवरून बातचीत केली असता शैलेश जोशी यांनी आपण वकिलाबरोबर बोलून सदरची फ्रँचायझी बंद करण्याबाबत कायदेशीर कारवाई करतो असे आश्वासन दिले. सीताराम कळंबे, मी चोवीस तास, माणगाव.
जय महाराष्ट्र. मी राज पार्टे, आपली माती आपली माणसं संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष. गेले दोन दिवस माणगावचं जोशी वडा वडेवाले हे जयस्वाल नावाचा कोण परप्रांतीय ती फ्रँचायझी चालवायला घेतली आहे आणि आपले मराठी बांधव गणेशोत्सव साजरा करून मुंबईला जात होते, तर अशा वेळेला काहीतरी त्यांचा किरकोळ वादातून, साहजिकच आहे, कस्टमरला जर एखादी गोष्ट आवडली नाही तर तो आवाज उचलणारच, पण हॉटेल मालक जो ग्राहक दैवत समजला पाहिजे तर त्या ठिकाणी त्या दैवतालाच मारहाण केली. गर्भवती महिलेवरती हात उचलला, त्या मुली मुलींची आरडाओरड, यात सत्य किती, बाजू कोणाची खरी खोटी मला माहीत नाही, पण जो काय व्हिडिओ आम्ही पाहिला त्यात हॉटेलचा मालक कस्टमरशी असा वागू शकतच नाही. तर हा आगाऊपणा. त्याच्यानंतर रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमधल्या माणगावमध्ये नाव Joshiwadewale, मराठी माणूस, चालवतो जयस्वाल, त्याच्या आतमध्ये काम करणारे सगळे परप्रांतीय आणि ते माझ्या स्थानिक मराठी माणसांवरती धावून जातात, महिलांवरती धावून जातात. तर ह्या गोष्टीचा निषेध करून तो जो जयस्वाल आहे त्याला मी फोनवरती काही धडा शिकवायचा तो शिकवला. मी माणगाव पोलीस स्टेशनला वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो. आमचे महाराष्ट्र सैनिक, आमचे पोला माणगावचे तालुका अध्यक्ष मनसेचे, आमचे सगळे म महाराष्ट्र सैनिक हे तिकडे जाऊन त्यांनी हंगामा केला. आता ते हॉटेलही बंद केलेलं आहे, आज तर ते बंद आहे. पण जे मूल मालक आहेत, जे महाराष्ट्रभर जोशी वडेवाल्यांना फ्रँचायझी देतात, ते मूळ मालक शैलेश जोशी यांना मी माझ्या पद्धतीने काय सांगायचे ते सांगितलं. जर असे तुम्ही Joshiwadewale नाव वापरून तुम्ही स्वतः मेहनत करून आज मोठे झालात, पण तुमचं नाव झालं म्हणून आम्ही तुम्ही महाराष्ट्रभर ह्या मराठी माणसांच्या ठिकाणी अशा परप्रांतीयांना तुम्ही Joshiwadewale नावाने देणार आणि ते दादागिरी करणार, असं केलं तर तुमचे जिथे जिथे Joshiwadewale ब्रँच असेल, जिथे जिथे तुमचे ते हॉटेल असतील, फ्रँचायझी असतील, तिथे आम्ही मनसेवाले जे काय पद्धतीने तमाशा करू त्याला जिम्मेदार तुम्ही असाल. तर त्यांनी मला दुपारी शब्द दिला होता की साहेब, मी नेहमी आपल्या मराठी माणसासाठीच विचार करतो, मी जोशी आहे, माझ्या मराठी माणसासाठीच माझं कर्तव्य आहे, पण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा चुकी झाली माणूस ओळखायला आणि या माणगावला जयस्वालला मी माझी फ्रँचायझी दिली. पण तुम्हाला मी शब्द देतो की दोन तासात माझ्या ॲडव्होकेटशी बोलून मी त्यांना नोटीस पाठवून त्यांच्याबरोबर झालेला करार रद्द करतो. तर आता मला त्यांच्या वकिलाकडनं आणि शैलेश जोशींकडनं मला हे पत्र आलेलं आहे. हे पत्र जो जयस्वाल आहे परप्रांतीय माणूस, ज्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रीयन बांधवांना त्रास झाला, आपल्या माता भगिनींना त्रास झाला, त्या आपल्या मराठी मुलींना त्रास झाला, तर त्याची मस्ती आपण आज जिरवलेली आहे. हे पत्र आलेलं आहे. माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ते हॉटेल तर बंद केलंच, पण कायमस्वरूपी त्याची जोशी वडेवाल्याची फ्रँचायझी रद्द केलेली आहे. <coughs> यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की यापुढे तुमच्या हॉटेलला Joshiwadewale हे नाव तुम्ही कुठेही वापरू शकत नाही. तर यापुढे जर परत कोण असा बाहेरून येऊन दादागिरी करेल किंवा आमच्या मराठी माणसाच्या नादाला लागेल तर त्याला यापेक्षाही मोठा दणका दिला जाईल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.